गणपती, विघ्नहर्ता, विनायक अशा अनेक नावांनी आपण गणपती बाप्पांची पूजा करतो. पुराणात गणपतींच्या अनेक कथा सांगितलेल्या आहेत. काही पुराणात गणपतींचं वर्णन ब्रह्मचारी म्हणून केलं जातं, तर काही ठिकाणी गणपती बाप्पांच्या विवाहाच्या कथा रचल्या जातात. सिद्धी आणि रिद्धी या गणपतींच्या पत्नी आहेत असं आपण ऐकलं असेल किंवा अनेक ठिकाणी वाचलं तर नक्की असेल. तर काही वेळा गणपती बाप्पांची दोन लग्न कशी झाली असा सुद्धा प्रश्न अनेकांना पडतो. जाणून घेणार आहोत याच प्रश्नांची उत्तरं प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, आपणा सर्वांचं प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. गणपती बाप्पा म्हणजे लाडकं दैवत, मोदक, दुर्वा, अगदी मज्जाच मज्जा असते जेव्हा गणपती बाप्पा घरी येतात. पण आज आपण बाप्पांच्या लग्नाची गोष्ट जाणून घेणार आहोत. अनेक मंदिरात गणपती आणि रिद्धी सिद्धी आपल्याला पाहायला मिळतात. काही जणांच्या मते रिद्धी सिद्धी हे प्रतिकात्मक रूप आहे. दक्षिणेत तर गणपतींचं ब्रह्मचारी रूप पाहायला मिळतं. पुराणात गणपती विवाहाच्या अनेक आख्यायिका सांगितलेल्या आहेत. तर चला त्याबद्दल जरा सविस्तर जाणून घेऊया. रिद्धी सिद्धी असं म्हटलं की आपण म्हणतो या तर गणपतींच्या पत्नी आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्याकडे दोन भार्या असणारे गणराज दक्षिणेत मात्र ब्रह्मचारी रूपानं राहतात. आता तिथं काही ठिकाणी रिद्धी सिद्धी बसतात बाप्पाच्या शेजारी, पण त्या गणपतींच्या सकारात्मक शक्ती मानल्या जातात. शंभो शंकर, पार्वती, गणपती आणि कार्तिकेय असं चौघांचं कुटुंब. पण मुलं मोठी झाल्यावर आई वडिलांना त्यांच्या विवाहाची चिंता वाटू लागते. अगदी त्याचप्रमाणे शंकर पार्वती यांना मुलांच्या विवाहाची चिंता वाटू लागली. आपल्या माता पित्यांचा विचार ऐकून दोन्ही मुलं माझा विवाह आधी होणार असं म्हणू लागले. शंभो महादेव आणि पार्वतीला आश्चर्य वाटलं. त्यांनी दोन्ही मुलांना सांगितलं, जो कुणी सर्वात आधी पृथ्वी प्रदक्षिणा करेल त्याचा विवाह अगोदर होईल. कार्तिकेय लगेच पृथ्वी प्रदक्षिणेला निघाला, पण गणपती बाप्पा मात्र माता पित्यांना आसनावर बसवून त्यांची विधिवत पूजा केली आणि त्यांनाच प्रदक्षिणा घातली. माता पित्यांना घातलेली प्रदक्षिणा पृथ्वी प्रदक्षिणेचं फळ देते असं गणपतींनी सांगितलं. शंभो शंकर पार्वती प्रसन्न झाले आणि त्यांनी हा प्रकार प्रजापती यांना सांगितला. गणरायांच्या बुद्धी चातुर्यानं ते प्रभावित झाले आणि आपल्या कन्या सिद्धी आणि बुद्धीसोबत गणरायांचा विवाह लावून दिला. गणपतीला सिद्धीपासून क्षेम आणि बुद्धीपासून लाभ असे दोन पुत्र आहेत आणि लोकपरंपरेत त्यांना शुभ आणि लाभ असं म्हणतात. गणपतींच्या विवाहाची ही कथा शिवपुराणात सांगितली जाते. गणपतींच्या भार्या म्हणून रिद्धी सिद्धी असं म्हणतात, पण काही जणांच्या मते रिद्धी असं नाव नाही, ते नाव आहे रुद्धी. हा संस्कृत शब्द असून त्याचा अर्थ आहे भरभराट आणि सिद्धी म्हणजे अलौकिक शक्ती.
आता गणपती बाप्पांच्या लग्नाबद्दल अशी अजून एक सुद्धा आख्यायिका आहे ज्यात सांगितलं जातं की गणपती तप करत असतात, तिथून तुळशी माता म्हणजेच तुळस जात असते. ती गणरायांचं रूप पाहून मोहित होते आणि विवाहाचा प्रस्ताव ठेवते. पण गणपती बाप्पा ब्रह्मचारी असल्याचं सांगून नकार देतात. तेव्हा तुळशी मातेला राग येतो आणि ती शाप देते की तुझा दोनदा विवाह होईल. यावर गणराय तुळशीला शाप देतात, तुझा विवाह असुरासोबत होईल. म्हणून तुम्ही पाहिलं असेल की गणपतीच्या पूजेत तुळस वापरत नाहीत. तसंच तुळशीनं जेव्हा वृंदांचा अवतार घेतला तेव्हा तिचा विवाह जालंधराशी झाला होता. उरण येथील रिद्धी सिद्धी विनायक हे मंदिर सहाशे ते सातशे वर्ष जुनं असून मंदिरातील गणेशाची मूर्ती एकाच पाषाणात कोरलेली आहे. एकाच पाषाणात गणपती आणि त्याच दोन बाजूंना रिद्धी सिद्धी उभ्या आहेत. हे या मूर्तीचं वैशिष्ट्य आहे. शिवपुराणात गणपतींच्या पत्नी म्हणून सिद्धी बुद्धी असा उल्लेख आहे, तर ब्रह्मा वैवर्त पुराणात सिद्धी आहे, पण बुद्धीची जागा पुष्टीनं घेतली आहे. मत्स्य पुराणात रिद्धी आणि बुद्धी या गणपतीच्या पत्नी आहेत असं सांगितलेलं आहे. गणरायांच्या पत्नी रिद्धी म्हणजे विवेकाची देवी, तर सिद्धी म्हणजे यशाची देवी आहे. स्वस्तिकाच्या दोन्ही वेगवेगळ्या रेषा रिद्धी सिद्धींना दर्शवतात असं म्हणतात. आपल्या शास्त्रात अमोद आणि प्रमोद ही गणपतींची नातवंड आहेत, तर तुष्टी आणि पुष्टी या गणपतींच्या सुना आहेत असंही म्हणतात. गणपतींच्या विवाहाबद्दल माहिती घेत असताना तिथं कार्तिकेयांचा उल्लेख सापडत नाही, कारण ते पृथ्वी प्रदक्षिणेला गेलेले होते. ते पृथ्वी प्रदक्षिणा करून येतात तेव्हा नारद मुनी त्यांना गणपतींच्या विवाहाबद्दल सांगतात. कार्तिकेय व्यथित होतात आणि घर सोडून जाण्याचा निश्चय करतात. माता पिता त्याला समजवतात पण ते ऐकत नाहीत आणि क्रौच पर्वतावर निघून जातात. तेव्हापासून त्यांचं नाव कुमार हे सगळीकडे प्रसिद्ध होतं. ही कथा आपल्याला शिवपुराणात सापडते, पण ब्रह्मावैवर्त पुराणात मात्र कार्तिकेय यांचा विवाह झालेला आहे असं सांगण्यात आलंय. ब्रह्मादेव कार्तिकेयांचा विवाह देवसेना या सुंदर कन्येशी लावून देतात असं या पुराणात सांगितलंय. भारतातील वेगवेगळ्या भागांमध्ये गणपतींच्या पत्नींबद्दल त्यांच्या स्वतःच्या श्रद्धा आहेत. उत्तर भारतात लोक रिद्धी आणि सिद्धी या गणपतीच्या दोन पत्नी मानतात आणि गणपतीसोबत त्यांची पूजा करतात. या उलट दक्षिण भारतीयांचा असा विश्वास आहे की भगवान गणेश एक बुद्धिमान होते आणि त्यांना विचलित करण्यासाठी त्यांच्या पत्नीच नव्हत्या. काही लोक असंही म्हणतात की भगवान गणेशाशी कोणीही लग्न केलं नाही कारण त्यांच्या शारीरिक स्वरूपामुळे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Prime Samwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.